म्हणजे नजर लागते म्हणतात होय तुम्ही?
दगडाला पण नजर लागते आणि काचेच्या बांगड्या जर आपल्याला आवडल्या आपल्या मनापासून आणि त्या घातल्या आपण, कोणा दुसऱ्या नाही नजरेत भरून गेल्या, त्या पण फुटतात.
हां. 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 फुटतात.
<laughs> बांगड्यांनाही.
म्हणजे नजर लागतेच.
मी ग्रे कलरच्या बांगड्या भरल्या होत्या, ग्रे कलरच्या बांगड्या भरल्या होत्या, त्यावर सोनेरी ठिपके होते आणि बसल्या पण फिट्ट होत्या एकदम मस्त.
हां? हां. हं.
आठ दिवसातच चालले गेले सगळे.
अरे, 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 अरे!
ते तर वर्ष वर्ष दोन दोन वर्ष बांगड्या टिकता माझ्या.
हो?
भाऊ नुसतं दूध देऊ का रे?
हां, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर चला, मस्त असं कॉफी घेतलेलं आहे आणि आधी तिथे थोडं काम होतं म्हणून आम्ही बाहेर आलेलो होतो. सो आमचं कामही झालं, मस्त कॉफीसुद्धा घेतली. बट तिथे एक विषय निघाला, मग असं वाटलं की चला आपणही थोडं बोलू. तर मला खरंच सांगा, अ, नजर खरंच लागते का, की फक्त आपला तो आपल्या मनाचा खेळ आहे? आता प्रत्येकांचा पॉईंट ऑफ व्ह्यू थोडासा वेगळा असणार आहे. अ, वैज्ञानिक किंवा सायन्स तरी सपोर्ट करत नाही ह्या गोष्टीला, एवढं मला माहिती आहे. त्याचं काही कारणही आहेत, पण विज्ञान हे मान्य करतं की मानसिक परिणाम अ, चा आपल्यावरती इफेक्ट हा खरंच होत असतो. तुम्ही आता ऐकलाही असाल की बाळाला नजर लागते किंवा आपण नवीन गाडी घेतलो तरी आपल्याला नजर लागते किंवा जास्त कौतुक करू नका असं हे म्हणतात, कारण जास्त कौतुक केल्यानंही नजर लागते. पण खरंच सांगा की खरंच नजर लागते का, की आपल्या मनाचा आणि समजुतीचा तो खेळ आहे? ॲक्च्युली मी तरी आता कन्फ्युज्ड आहे, पण मला असं वाटतं की श्रीषाच्या वेळेला मी नजर काढते त्यावेळेला ती रडायची थांबत असते. मे बी माहीत नाही की ते ओव्हर थिंकिंगसुद्धा आपलं असू शकतो. अ, तर अ, विश्वास काय आहे तुमचा किंवा विज्ञान काय सांगतं आणि नजर लागली असं वाटत असेल तर तुम्ही काय करता? खरंच मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या समाजामध्ये नजर लागणं म्हणजे काय किंवा कधी लागतं असं आपण म्हणतो, तर एखाद्या व्यक्तीचं आपण जास्त कौतुक करत असतो किंवा एखाद्याचा आपण हेवा करत असतो किंवा वाईट जर भावना असेल तर आपण नजर लागली असंही अ, म्हटलं जातं. किंवा लहान बाळांचं तर माहिती आहे. आता इवन मी सुद्धा अ, तसंच विचार करत असते. जर नवीन लग्न झालेले कपल्स असतात किंवा जी यशस्वी लोकं असतात किंवा नवीन घर झाली, आपली गाडी झाली तर नजर लागते असंही म्हणतात. तर नजर लागली असं लोकं कधी म्हणतात बरं? किंवा अचानक आपल्याला आजारपण जर आलं किंवा बाळ जर सतत रडत असेल, कामात अडचणी जर आपल्याला येत असेल किंवा घरात नकारात्मक वातावरण जर असेल, काही कारण नसताना आपल्या गोष्टीसुद्धा बिघडत असतात. पण खरंच याला विज्ञान काय सांगतं माहीत आहे का? किंवा तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा की तसं मला थेट अ, म्हणायला गेलं तर नजर लागते याचं वैज्ञानिक पुरावा खरंच काहीच नाही आहे. पण विज्ञान हे खरंच मान्य करतं की अ, मानसिक परिणाम म्हणजेच आपण जे विचार करतो ना त्याचं आपल्या शरीरावर हा इफेक्ट होतच असतो. सतत लोकं पाहत आहेत असं आपल्याला वाटतं किंवा काहीतरी वाईट होईल ही आपली भावना वाटत असते किंवा आपण ओव्हर थिंकिंगसुद्धा आपलं जास्त असतं, त्यामुळे आपला काय असतं, स्ट्रेस वाढतो.
मनाचा शरीरावर आपला खूप परिणाम होत असतो, इम्युनिटी आपली कमी होत असते, मग आपण आजारी पडतो. ह्याचा आपला म्हणजे मनाचा आपला परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो, हे असं मला वाटतं. जर तुम्हाला काय असं वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट करा. तर हे असं वाटू नये म्हणून कोणी घाबरू नका, ओव्हर थिंकिंगसुद्धा करू नका. थोडंसं झोप घ्या, आराम करा, रुटीन मेंटेन ठेवा, निगेटिव्ह विचार टाळा आणि गरज असेल तर डॉक्टरांची सल्लासुद्धा घ्या. आणि ॲक्च्युली नजर माहीत नाही आता, मी तरी ॲक्च्युली काही कमेंट करू शकत नाही, पण नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. शिशा मॅच बघायला आलीस? चेहरा बघा शिशाचा.
सगळे खेळते ना.
आराम से भाग, मैं बोलूंगा तभी भागने का. हाँ? भाई क्रीज के अंदर से खेल रहे.
ती एवढी मोठी पोरं आहेत.
कोण आहे? अरे हा अनिकेत.
लोग एक समझते नहीं अपने लोग हाथ में बैठने के क्यों बचे ऐसा इतना बढ़ता ना
अरे झाली मॅच, तेच दहा मिनिटाची मॅच आहे. कुठं काय आलं का माझ्या पिल्लू?
क्रीज तक पहुंच गया ना.
ते हा कोण आहे सांग.
ए प्लेट प्लेट खेलो रे
आणि तो अनिकेत.
Hello.
Ayush, crease के अंदर से खेल, दोनों पैर अंदर.
Ground one next match. Nano Spaces versus Royal.
ही आमच्या सोसायटीतल्या लहान मुलांची cricket ची मॅच होती. सो म्हटलं की चला एक थोडा वेळ काढलेला होता, संध्याकाळी मॅच होतं. मग म्हटलं की चला बघून येऊ. काय नाही जास्त एक पंधरा ते तीस मिनिटाचं वगैरे ही मॅच असते. ॲक्च्युली ह्यांच्या अपोजिट ना खूप मुलं मोठी होती. ही अंडर ट्वेंटीची मॅच होती, बट आमची मुलं खरंच खूप लहान होती. सो तिकडे जाऊन आले. आल्यावर मग विचार केला की चला मेथीची पुरी बनवू आपण. सो त्यासाठी ही आपली तयारी आणि मी झटपट बनवत असते. आता ॲज युजल ज्यांनी आपले व्हिडिओज नेहमी बघत असतील तर त्यांना माहिती आहे की आपण रेसिपी जुगाड रेसिपी आपली असते. कधी कधी जुगाड असते, कधी कधी कमी वेळेत बनवण्यासाठी थोडे मसालेसुद्धा आपले गायब होत असतात. पण आज जेवढा आहे ना त्यामध्येच मी छान मस्त असं झटपट पुरी बनवणार आहे. सो रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. फूड प्रोसेसरमध्ये बनवते कारण आपल्याला जास्त वेळ वाया नको जायला म्हणून. तर मस्त असं कुरकुरीत हेल्दी आपली मेथीची पुरीसाठी ना ताजी हिरवीगार मेथी आपल्याला घ्यायची आहे. गव्हाचं पीठ आणि थोडंसं त्यामध्ये बेसनसुद्धा घाले आणि मसाल्याचा आपल्याला जबरदस्त तडका आपल्याला घालायचा आहे. सगळं एकत्र करून तुम्ही पीठ मळू शकता. जर तुमच्याकडं फूड प्रोसेसर असेल तरीही तुम्ही ह्यामध्ये पाणी न जास्त घालता, म्हणजेच ना जास्त घट ना जास्त सैल असं हे म्हणायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्यामध्ये मी इथं हळद घेतलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, थोडंसं जिरं घालायचं आणि नंतर ना थोडीशी आपली लाल तिखट घालायची. मिरची घातला तरीही चालतं. आणि नंतर मी तिखट घातलेली आहे इथं, हिरवी मिरची मी घातलेली नाही आहे. तुम्हाला जर मिरची हवी असेल तरीही तुम्ही मिरची इथं <clears throat> घालू शकता. नंतर ना ओवा घालायचा आहे. अजून सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी सांगते. ह्यामध्ये थोडंसं साखर घातला तरी चालेल आणि दही घातला तरी अतिउत्तम, खूप छान होतं. बट मी इथं काही जास्त घातलेले नाही आहे, मीठ घातलेलं आहे. जर असाच जरी तुम्हाला मेथीचे पुरी करायचं असेल ना तर परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. जर ह्याचीच तुम्हाला पराठे करायचं असेल तरीही तुम्ही इथं करू शकता. ओवा कंपल्सरी आहे. आणि नंतर थोडंसं कसुरी मेथी घातला तरी चालेल. जिरेपूड धणपूड आपण ॲक्च्युली व्हिडिओ ऑलरेडी केलेला आहे. घरच्या घरी सिक्रेट मसाला वापरून आपण धनेपूड आणि जिरेपूड करायचा आहे. बाहेरचा जिरेपूड धनेपूड खरंच आणू नका. मी लिंक देते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की जाऊन बघा. घरच्या घरी खूप छान टेस्ट होते आणि भरपूरसुद्धा होते. आणि थोडंसंच पाणी घालून मी इथं मळून घेतलेले आहे. सो अशा पद्धतीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ते फूड प्रोसेसर मळतंच, पण हे अशा पद्धतीमध्ये पाहिजे, ना सैल ना घट्ट जास्त, असं एकदम मस्त झालेलं आहे. थोडंसं एक पाच मिनिट आपण रेस्ट करायला ठेवू आणि मग नंतर आपण पुऱ्या करायला घेऊ. आता हिवाळ्यात ना की खरंच खूप छान मेथी बाहेर मिळत आहेत, पालक वगैरे सगळ्याच गोष्टी मिळत आहेत. सो नक्कीच एकदा करून बघा. आणि मेथीचे जे जे प्रकार आहेत ना तर खरंच नक्की करा. हे मी खूप झटपट करते आणि त्यामुळे आपला वेळ खरंच खूप वाचतो आणि छान आपल्या घरच्या घरीच असं ना की मस्त खायला मिळतं. सो मी हे लाटून घेऊन असे एक डबा होता, त्या डब्याच्या साईजमध्ये मी इथं कट करून घेतलेला आहे.
श्रीषाचा कुठला ग तो हा शेप?
सो त्यामध्ये आपली श्रीषा ही नक्की येणारच. सो त्यामुळे तीही असं काहीतरी कामाला लागलेली आहे.
ऑरेंज. श्रीषा आमची बनवते आज पुरी, है ना? बघ इकडे बघ.
ए, ते घे.
हां, व्यवस्थित काढ, म्हणजे मग त्याला हे करता येते.
तू होतं का?
हां.
आईची मदत करतीये.
<laughs>
अरे मला पुरी बनव.
श्रीषा, बघ किती छान झालं तुझ्या शेपची.
दाखव.
हं? फुगली पण पिलू.
तुला खायसारखी वाटतंय का?
हं?
दाखव प्लीज.
थांब की जरा, भाजू तर हे तर दे, फ्राय तर होऊ दे.
वाव, मी व्हिडिओ मी व्हिडिओ मधून बघते.
वाव, हे बघ. व्हिडिओ मध्ये बघतेस तू.
किती थांब ना.
हे बघ, थांब, दुसरा पण दे.
आज खूप सारं करू काय?
हं?
खूप सारं करू?
खूप सारे येतात होतात का?
हो, होतंय. करू काय?
कर की.
पण चांगले वाटेल.
येस, फुगा लागला बघ.
ये.
अजून मला करावं लागेल असं वाटतंय श्रीषा.
असे माझ्या माझ्यासारखी काय?
नाही नाही, तेवढं नाही, ते छोटे छोटे कधी करत बसणार.
मला बोलू ना.
अगं पिलू, हे खूप छोटे छोटे आहेत, खाताना कसं खाणार आहेस सांग बघूया. तू तुला तेवढं पाहिजे तेवढं बनवून घे, आम्हाला मोठं पाहिजे ना, तुला पण मोठं लागेल.
पण थोडं
हम्म. हे टी टाइम स्नॅक्स ग पिलू, पण आपण आता संध्याकाळी जेवणाला बनवतोय हो ना. हम्म.
ते घे.
अहो हे दोन खाऊन जा,
माझे नको देऊ.
तुझे नाही देत पिलू. कशाला बाबा बाबा काल रडत होतीस मग, माझे नको देऊ लगेच.
नको तू खा.
हं, रडतेस लगेच बाबा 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 म्हणून.
रात्री फक्त मला बाप पाहिजे.
होय, रात्रीच बाबा पाहिजे असं, दिवसभर नको. फुगली बाई ही पण पुरी.
माझी पण
नाही नाही, मोठी पुरी टुमटुमीत झाली आईसारखी छान.
ए आणि माझी
तुझी पण टुमटुमीत झाली तुझ्यासारखी. बाबासने एक दोन पुरी दे, हे खाऊन जाऊ देत.
माझे काय?
चला, मस्त असं मेथीची पुरी तयार झालेली आहेत. दुपारी किंवा संध्याकाळी आपण चहासोबत वगैरे पण आपण पुरी आणि चहा खरंच खूप छान लागते. सो तसंही तुम्ही खाल्ला तरी चालेल. तेलसुद्धा बघताय जास्त शोषून घेतलेले नाही आहे, त्यामुळं मस्त असं गरमागरम पुरी तर तयार झालेली आहे. सोबत तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा खरंच खूप छान लागते. सो नक्की एकदा करा. मेथी आता मस्त बाजारात छान छान येत आहे तोपर्यंत. आणि आपला व्हिडिओ कसा झाला तर नक्कीच कमेंट करून सांगा. श्रीषासुद्धा मला हेल्प करत आहे, सो तिलाही छोटे छोटे करून दिलेलं आहे. त्यातच थोडंसं बिझीसुद्धा झाली ती आणि मलाही थोडंसं ती हेल्प केली. बरं चला थांबू इथेच. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट असं धमाकेदार ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या and lots of love from नाईकांची सोनाली.